कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतात लांबच लांब पसरलेले समुद्रकिनारे आणि त्याजवळ वसलेले बीच होमस्टेज आणि बीच रिसॉर्ट्स. पण खरं तर कोकण म्हणजे जिथे राहतात मायेची माणसं आणि गोड हसत म्हणतात, येवा कोकण आपलोच असा. आम्ही आमच्या यावेळेच्या उन्हाळी सहलीमध्ये अनुभव घेतला कोकणातल्या रत्नागिरीपासून केवळ 38 किलोमीटर अंतरावर वसलेल्या एका लहानशा गावातील कोकणी पाहुणचाराचा. रत्नागिरीमध्ये वसलेल्या नेवरे गावातील उंबरवाडीमध्ये डोंगर उतारावर एक निवांत असं होमस्टे साकारलं आहे. त्याचं नाव आहे कैरी विश्रांती होमस्टे. गर्द झाडांनी वेढलेला परिसर, या गावाला लाभलेला जवळच असलेला निळाशार समुद्रकिनारा, आंबा काजूच्या बागा आणि बरंच काही आम्ही आजच्या एपिसोडमध्ये घेऊन आलो आहोत. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत कोकणातील एक निवांत दिवस अनुभवायला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल भटके कोकणीमध्ये. आज आमचा रत्नागिरी ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि या ट्रिपची सुरुवात, आज दुसऱ्या दिवसाची सुरुवात आम्ही करणार आहोत. आम्ही इथे आलो आहोत कवी केशवसुत यांच्या स्मारकाकडे. त्यांचं इथे जन्मस्थान आहे आणि ते जन्मस्थान, त्यांचं घर जे आहे ते खूप चांगल्यारीत्या त्यांनी अजून पण जतन केलेलं आहे इथल्या लोकांनी. तर तुम्हाला आता मी इथली सफर करवणार आहे, चला तर माझ्यासोबत.
कवी केशवसुतांचा जिथे जन्म झाला आणि बालपण गेलं ते हे घर. हे घर आणि याचे आवार अजूनही खूप छान प्रकारे जतन केले आहेत. घराच्या मागच्या बाजूला केशवसुतांच्या कविता दगडावर कोरल्या आहेत. ते पाहून त्यांचीच शाळेत मराठीच्या पुस्तकात असलेली कविता आठवली. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरुनी टाका. सडत न एक्या ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका. या कवितांचा खरा अर्थ आज नव्याने कळत होता. प्रत्येक काव्यामध्ये जणू आयुष्य जगण्याचं ज्ञान आहे असं जाणवत होतं. पुढे कोकणात वापरल्या जाणाऱ्या पुरातन वस्तूंचाही संग्रह केला आहे. त्यासोबतच इथे इतर थोर कवी आणि कवयित्री यांच्या कवितांचा संग्रह देखील केला आहे.
इथला परिसर पाहून निघालो आमच्या आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी. वाटेत जाताना सुंदर टुमदार अशी कोकणी घरे आणि कोकणी मंदिरे दिसत होती. वाटेमध्ये थांबून इथल्या अस्सल कोकणी न्याहारीचा आस्वाद घेतला. गरमागरम घावणे चटणी, साबुदाणे वडे आणि त्यासोबत थंडगार आमरस. आहा, म्हणजे रत्नागिरीत येऊन आमरस नाही खाल्ला तर काय केलं? न्याहारीवर ताव मारून पुढे निघालो नेवरे गावाकडे. या गावामध्ये बऱ्याचशा हापूस आंब्याच्या बागा दिसत होत्या.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आता आमचा दुसऱ्या दिवशीचा जो स्टे आहे ना तिथे आलो आहोत. ह्याचं नाव आहे कैरी विश्रांती फार्म स्टे. तर हे असं एक म्हणजे हा होमस्टेच आहे आणि पूर्ण गर्द झाडी आहे इथे आणि त्यांनी छान कोकणी पद्धतीची घरं बनवली आहेत. तर मी तुम्हाला दाखवते इथला परिसर कसा आहे आणि इथली खोली आमची कशी आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर माझ्यासोबत.
घरापासून दूर पण आपल्या हक्काच्या गावच्या घरी राहण्याची जाणीव देणारा निसर्गाच्या सान्निध्यात वसलेला असा हा होमस्टे. इथली खोली फारच छान, स्वच्छ आणि नीटनेटकी होती आणि कौलारू छत असल्यामुळे इथे दिवसाही AC शिवाय देखील गारवा वाटत होता. मला तर कौलारू घर पाहून लहानपणीची आजीच्या गावाच्या घराची उन्हाळी सुट्टी आठवली. मग काय, सामान ठेवलं आणि निघालो उन्हातच इथला परिसर भटकायला.
काय मस्त वाटतंय, खूप शांत आणि निवांत वाटतंय. तुम्हाला माहिती आहे बघा माझ्या मागे ही आमची खोली आहे आणि त्याच्यावर हे जे वडाचं झाड आहे ना तिकडे एक मोठासा लंगूर बसला आहे. मी दाखवते, थांबा, प्रयत्न करते फोनमध्ये कॅमेऱ्यामध्ये येतोय का बघायला. मला काही बोलू नको.
इथे जेवणाची व्यवस्थासुद्धा निसर्गाच्या सान्निध्यात होते. वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज ऐकत इथे निवांत वेळ घालवता येतो.
आमचं कुतूहल आणखी वाढलं होतं आणि वर डोंगरावरचा परिसर बघण्याची आतुरता वाढू लागली. मग तिथल्या पायवाटा तुडवत वर रानात गेलो आणि रानातला कोकणी मेवा गोळा केला.
काय करते का?
हे बघ इकडे ना, इथे काजूचं झाड आहे आणि ना भरपूर सारे बोंडू खाली पडलेले आहेत. बोंडू खराब झालेत पण काजू आहेत. ते काजू गर मी काढते, म्हणजे ते कसं भाजून खाता येईल घरी नेऊन, मज्जा येईल. बघा इथे खाली पडलेल्या बोंडूमधून आम्हाला केवढे काजूगर मिळालेत. आता हे आम्ही भाजून खाणार आहोत, खूप मजा येणार आहे. पण आता जरा ऊन आहे, ऊन ओसरलं की मग भाजायचं बघतो कार्यक्रम. हे बोंडू पण असेच खायला खूप छान आणि रसाळ लागतात. ए हे बघ इथे करवंद आहेत. लहानपणी उन्हाळी सुट्टी जेव्हा आम्ही यायचो ना गावी, तर खूप तोडून खायचो. ही कच्ची आहेत अजून, याचा असा चीक काढायचा आणि खायचं. मस्त आंबट आंबट. लोणच्यामध्ये हीच वापरतात ना कच्ची करवंद. जरा चीक पुसते आणि खाते. मस्त आहेत. पक्ष्यांच्या आवाजात आणि झाडाच्या सावलीत जेवणाचा छान आनंद अनुभवला.
हॅलो मित्रांनो, दुपारचं जेवण करून आम्ही थोडासा आराम केला रूमवर आणि आता आम्ही निघालो आहोत इथले जवळचे बीचेस एक्सप्लोअर करायला. ही जागा ॲक्च्युली हे ठिकाण जे आहे ना, हे नेवरे गावामध्ये आहे. नेवरे म्हणून एक छोटंसं गाव आहे रत्नागिरीत आणि ह्याच्या जवळजवळ 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर ना 2 बीच आहेत. एक नेवरे बीच आहे आणि एक काजीभाती बीच आहे. आणि तिथे पण बऱ्याचशा अशा ॲक्टिव्हिटीज होतात, वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज. आणि मी असं ऐकलं की तिथे स्कुबा डायव्हिंग वगैरे पण होतं. स्कुबा डायव्हिंग तर आम्ही नाही करणार आहोत, पण आम्ही बघायला चाललो की काय ॲक्टिव्हिटीज होतात तिथे आणि तिथला परिसर कसा आहे. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत. इथून बाहेर आलं की लेफ्टला जाणारा रस्ता आहे, तो आपल्याला बीचकडे घेऊन जातो.
Continue on Maharashtra State Highway 4 for 800 meters.
हे कोकणातल्या रस्त्यांची खासियत एक अशी आहे की अगदी काही तुमच्याकडे करायला जरी नसेल ना, एक स्कूटर काढली आपली आणि नुसतं फक्त फिरत जरी राहिलं तरी खूप मजा येते.
तेच मग.
हा, इथे आंब्याच्या बागा खूप आहेत या परिसरामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पण गार वाटते. म्हणजे जिथे आम्ही थांबलोय ना तिथे पण AC वगैरे नाहीये, पण ते घर कौलारू आहे आणि झाडं इतकी आहेत ना की खूप छान आणि गार वाटतंय तिथे. हॅलो मित्रांनो, आता आम्ही इथे पोहोचलो आहोत या समुद्र किनाऱ्यावर. खरं सांगायचं झालं तर हा समुद्र किनारा इतका सुंदर आहे. छान सुरूचं बन आहे माझ्या मागे बघा तुम्ही, खूपच सुंदर आहे. पण एक गोष्ट मला इथे नाही आवडली, इथे ना जागोजागी म्हणजे इथे मला तरी दोन कचरा कुंड्या दिसत आहेत, पण त्या कचरा कुंड्या सोडून लोकांनी सर्व कचरा खाली टाकला. हे बघा, खूप घाण करतात हो लोक. आणि तिथे समोरच बघा दिसतंय, समोर तिथे कचरा कुंडी आहे, तरी असं वागणं. आपण जर आपल्या निसर्गाची काळजी नाही घेतली तर निसर्ग आपल्याला साथ देईल का, हे लोकांना अजूनही कळत नाहीये. आता आपण सगळ्या लोकांना तर बदलू शकत नाही, पण आपण स्वतः तरी या गोष्टीची काळजी घेऊ शकतो. तर प्लीज तुम्ही पण अशा ठिकाणांना जर भेट देत असाल तर आपला कचरा प्लीज कचरा कुंडीत टाका आणि आपला परिसर, आपला निसर्ग स्वच्छ ठेवा, जेणेकरून आपल्यालाच त्याचा आस्वाद घेता येईल. चला तर आता मी तुम्हाला इथलं सौंदर्य दाखवते, इथला समुद्र किनारा कसा आहे ते दाखवते आणि इथे काही काही ॲक्टिव्हिटीज होतात त्या मी तुम्हाला दाखवते. चला माझ्यासोबत.
या काजीरभाटीच्या समुद्रकिनाऱ्यावर स्कुबा डायव्हिंग आणि बोट राईड या वॉटर ॲक्टिव्हिटीज होतात. आम्ही थोडं पुढे चालत गेलो. येथील स्थानिक लोक तिथे वेगळ्या प्रकारे मासेमारी करत होते. या मासेमारीच्या प्रकाराला काय म्हणतात हे जर तुम्हाला माहीत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आम्ही तर इथल्या समुद्रावर फक्त रिलॅक्स करत, समुद्राच्या लाटांसोबत पकडापकडी खेळत फार छान संध्याकाळ घालवली. समुद्रकिनारा कोणाला नाही आवडत? मला तर वाटते भावनांना मोकळीक देण्याचे हे योग्य ठिकाण असावे. पाण्यात मनसोक्त डुंबायचे, तर कधी किनाऱ्यालगत बसून तासनतास आयुष्याची स्वप्न रंगवायची. आणि मावळत्या सूर्याला डोळ्यात भरून पुन्हा एका नव्या दिवसाच्या स्वागतासाठी तयार व्हायचे.
हॅलो मित्रांनो, आता आम्ही आलो समुद्रावरून मज्जा मस्ती करून आणि आम्ही आता इथल्या नेवरे गावातल्या ना बाजारपेठेत फिरतोय. ऑलमोस्ट सगळी दुकानं थोडीशी बंदच आहेत आणि संध्याकाळचे वाजले आहेत 7:15 आणि तुम्हाला दाखवते इथली बाजारपेठ कशी आहे. असं फार लोक नाही आहेत, थोडंसं शांतच आहे. आम्हाला लागली होती भूक फार, मग आम्ही म्हटलं काहीतरी खाऊया. इथल्या लोकांनी सांगितलं इथे बाजारपेठेमध्ये ना ब्रेड कटलेट मस्त मिळतं, पॅटीस, ते खायला आम्ही आलो.
पाण्यात खेळून खूप भूक लागली आहे आणि आलंय आमचं गरमागरम ब्रेड कटलेट.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आमचा नाश्ता झाला आहे सकाळचा आणि आम्ही जरा या गावामध्ये फेरफटका मारायला निघालो आहोत. हे गाव खरंच खूप सुंदर आहे आणि छान वाटतंय, म्हणजे तुम्हाला दाखवते मी कसा आहे इथला परिसर ते. तर आम्ही फिरत फिरत पुढे आलो आहोत. ते मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय.
हे बघ, रातांबे मिळाले, मस्त आहे. हे माहिती आहे ना, रातांब्यांची सालं सुकवून याने कोकम बनवलं जातं. पण हे असंच सुद्धा खायला मस्त लागतं, असं सुद्धा खायला खूप छान लागतं हे. आणि हे झाड आहे बघ इथे याचं, ह्याच्यावर अजून कच्चे आहेत. हे मला वाटतं वर माकड होते ना, त्यांनी पाडले, आपल्याला मिळाले हे. खाऊन बघूया. नमस्कार भटके मंडळी, तर अशी होती आमची 2 दिवसाची रत्नागिरीची भटकंती. आम्ही फार जागा एक्सप्लोअर नाही केल्या, पण जिथे थोड्या मोजक्याच जागा आम्ही एक्सप्लोअर केल्या, पण जिथे पण गेलो तिथे अगदी निवांत वेळ घालवला आणि तिथल्या निसर्गाचा आम्ही खूप छान प्रकारे आस्वाद घेतला. आणि आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो दुसऱ्या दिवशी कैरी विश्रांती फार्मस्टेमध्ये, तर इथला एक्सपिरियन्स तर खरंच खूप छान होता. म्हणजे अगदी आपल्या स्वतःच्या गावच्या घरी आल्यासारखा आम्हाला अनुभव मिळाला. इथे जेवण पण खूप छान होतं. आम्ही तर व्हेज खाल्लं, तर व्हेज इतकं छान होतं, तर नॉनव्हेज तर खरंच खूप छान असेल अजूनसुद्धा. आणि ही जागा ना अगदी पूर्ण झाडांनी व्यापलेली आहे, सगळीकडे खूप मोठी मोठी झाडं आहेत आणि खूप छान सावली आहे. म्हणजे जर उन्हाळ्याची सुट्टी जर कोणाला घालवायची असेल तर ही एक उत्तम जागा आहे. म्हणजे इथे येऊन राहिलात की जवळपास सगळी पर्यटन स्थळेसुद्धा आहेत. म्हणजे इथूनच जवळच तुम्हाला सगळ्या पर्यटन स्थळांना सुद्धा भेट देता येईल आणि खूप उन्हाळी सुट्टी तुमची मस्तपैकी घालवता येईल. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आम्हाला तुमच्या प्रतिसादाची खरंच खूप गरज आहे. भेटूयात आमच्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत फिरत राहा आणि मजा करा, कारण भटकंतीतच तर खरी मज्जा आहे. बाय.